मित्रांनो, एक कहावत आहे की ऐसा कोई सगा नहीं जिसको हमने ठगा नहीं, आणि ही कहावत तंतोतंत लागू होते देवाभाऊंसाठी. देवाभाऊंचा डीएनए बदलत राहतो, लक्षात ठेवा, देवाभाऊंचा डीएनए बदलत राहतो. कधी ते हिंदू होतात, कधी ते ओबीसी होतात, कधी ते मराठा होतात, परंतु या सर्वांमध्ये भांडणं लावण्याचं काम करतात, या सर्वांना डिव्हाइड करण्याचं काम करतात. आणि आपण आतापर्यंत लहानपणापासून जे ऐकत होतो की डिव्हाइड अँड रूल, अगदी त्या पद्धतीचा राज्यकारभार, त्या पद्धतीचं राजकारण देवाभाऊंचं सुरू आहे. सगळं समाज, सगळ्या समाज बांधवांना डिव्हाइड करण्याचं काम केलेलं आहे. मराठा आणि ओबीसीमध्ये वाद लावण्याचा प्रयत्न केला गेलेला आहे आणि त्याचे पडसाद कुठंतरी तुम्हाला आता बीडमध्ये वेगवेगळ्या ठिकाणी पाहायला भेटत आहेत. अगदी गाव पातळीवर गुण्या गोविंदाने नांदणारा ओबीसी समाज, मराठा समाज आज एकमेकांच्या विरोधामध्ये विनाकारण उभा आहे. प्रत्यक्ष ग्राउंड लेवलवर जास्त फरक नसला तरी सुद्धा एक खदखद पेटवण्यामध्ये आणि त्यामध्ये एक मराठा द्वेषाने पछाडलेला एक माणूस आहे, ज्याला धनगर समाजाच्या प्रश्नासंबंधी, धनगर समाजाच्या आरक्षणाशी काही देणं घेणं नाही, परंतु मराठा ओबीसी कसा वाद लागेल याच्याशी मात्र देणं घेणं आहे आणि तो माणूस म्हणजे लक्ष्मण हाके. आणि अशी माणसं पाळण्याचं काम देवाभाऊंनी केलेलं आहे. कारण मागच्या इलेक्शनला या लोकांनी कुणाला मदत केलेली आहे हे उघड आहे, त्यांनी ते मुलाखतीद्वारे सांगितलेलं आहे. म्हणजे बघा, देवाभाऊंचा डीएनए कधी ओबीसी होतो, कधी मराठा होतो आणि आता मराठा डीएनए झाल्यानंतर बघा आता त्यांनी ओबीसींना वाऱ्यावर सोडलं की काय असा संभ्रम आता ओबीसीमध्ये निर्माण झालेला आहे. आणि काही मराठे विनाकारण, काही मराठे जे राजकीय लाभासाठी पुढं असणारे हे विनाकारण असं दाखवण्याचा प्रयत्न करत आहेत की देवाभाऊ हे मराठ्यांसोबत आहेत. आणि अशामध्ये देवाभाऊंनी करोडो रुपयांच्या, लक्षात ठेवा, आता मला यातलं काही माहीत नाही की जाहिरातीला किती पैसे लागतात, परंतु निखिल वागळेंची पोस्ट आहे, मुक्ता कदम यांचा व्हिडिओ आहे, त्यांनी सांगितलं की करोडो रुपये देवाभाऊंनी उधळलेले आहेत. अनेक न्यूज चॅनल्सच्या फ्रंट पेजवर अशी जाहिरात आहे. या जाहिरातीमध्ये फक्त फक्त छत्रपती शिवाजी महाराज आणि देवेंद्र फडणवीस आणि खाली फक्त लिहिलेलं आहे देवाभाऊ. म्हणजे यातून दाखवण्याचा काय प्रयत्न केलेला आहे लक्षात ठेवा, यातून काय दाखवण्याचा प्रयत्न केलेला आहे, यातून एका एका घटनेतून 3 वार देवाभाऊंनी केलेले आहेत. एकतर ही जाहिरात कुणी दिलेली आहे हे कळून दिलं नाही, एकतर ही जाहिरात महाराष्ट्र शासनाची आहे का, कोणाची आहे, कुणी दिली हे काही सुद्धा सांगितलेलं नाही, कारण नाव गाव काहीच नाही, फक्त देवेंद्र फडणवीस, छत्रपती शिवाजी महाराज आणि खाली देवाभाऊ.
दुसरं म्हणजे त्यांनी एकनाथ शिंदेंना दाखवून दिलेलं आहे. एकनाथ शिंदे यांनी छत्रपती शिवाजी महाराजांची शपथ घेतली आणि शपथ घेऊन सुद्धा मराठ्यांना आरक्षण दिलं नाही असं जे बिंबवण्यात आलं, आणि आज मी छत्रपती शिवाजी महाराजांची शपथ न घेता सुद्धा मराठ्यांना आरक्षण दिलं किंवा मराठ्यांच्या मागण्या मान्य केल्या, अशा पद्धतीचं एक बिंबवण्यामध्ये कुठंतरी अल्प प्रमाणात का होईना देवाभाऊ यशस्वी होत आहे आणि हे त्यातून दाखवण्याचा प्रयत्न होत आहे. म्हणजे एकीकडे एकनाथ शिंदे यांच्यावर सुद्धा वार होत आहे आणि तिसरीकडे लक्षात ठेवा, तिसरीकडे मी जणू काय आता मराठ्यांचा मसिया आहे. मराठा समाजामध्ये जी प्रचंड नाराजी पसरली होती, आता जर देवाभाऊंना खरंच जर मराठा समाजाविषयी जर प्रेम असतं तर ज्या वेळेस मराठा समाज मुंबईमध्ये आला त्या मराठ्यांचे प्रचंड हाल कोणी केले? देवाभाऊंनी केले. मराठ्यांची कोंडी करण्याचा प्रयत्न कोणी केला? देवाभाऊंनी केला. भारतीय जनता पार्टीच्या प्रवक्त्यास तिथं न्यायाधीश कसं काय, आणि त्या वेळोवेळी दबाव न्यायालयामार्फत एका मर्यादेच्या बाहेर जाऊन हा दबाव कुणी वाढवला आणि मुंबई खाली करण्यास कुणी भाग पाडलं, हे आंदोलन अगदी मोडीत काढण्याचा प्रयत्न झाला, हा प्रयत्न कुणी केला? आणि खरंच याच्याही पलीकडे लक्षात ठेवा, याच्याही पलीकडे हे जे मूळ आमचा DNA सांगतात हिंदुत्वाचा, आता लक्षात ठेवा, मग हा जर खरंच हिंदुत्वाचा जर DNA असेल तर मग मराठा आणि ओबीसींना झुंजवण्याचं कारण नेमकं काय आहे? प्रश्न सिंपल आहे, प्रश्न सोडवता येत नाही असं नाही, ज्याला प्रश्न सोडवायचा आहे त्याच्यासाठी हा अगदी सिंपल प्रश्न आहे. जर सर्व जातींची पार ब्राह्मण, मराठा, ओबीसी वगैरे सगळ्यांची, SC ST सगळ्यांची जर जातनिहाय जनगणना जर केली आणि आकडेवारी जाहीर केली, अरे बाबा या जातीची एवढी संख्या आहे, या जातीला एवढं आरक्षण आहे, या जातीला एवढ्या नोकऱ्या आहेत, या जातीची एवढी आर्थिक परिस्थिती आहे, हे सगळं एकदा जाहीर करा लोकांसमोर. मग कोणत्या जातीला कमी आहे तो बॅकलॉग भरून काढता येईल. अनेक मायक्रो ओबीसी आहेत, लक्षात ठेवा, अनेक मायक्रो ओबीसी आहेत. जसा मराठवाड्यामध्ये आमचा कैकाडी समाज आहे तो ओबीसी मध्ये आहे, त्यांना काय भेटत आहे ओबीसी मधून? काहीच नाही. या मायक्रो ओबीसींना द्या, ज्यांना ज्यांचे जितके हक्क आणि अधिकार आहे द्या, लक्षात ठेवा. आणि एकतर मी म्हणतो 100% आरक्षण करून टाका ना, जितकी जितनी संख्या भारी उसकी उतनी भागीदारी, हा वादच राहणार नाही.
हा वाद राहणार नाही, हा वाद संपून जाईल. परंतु हे देवाभाऊंना करायचं नाही, कारण देवाभाऊंचा DNA ना मराठा आहे, ना ओबीसी आहे, ना हिंदू आहे. हिंदूचा तर DNA कदापिही नाही, लक्षात ठेवा. तर त्यांचा DNA हा फक्त स्वजातीचा आहे. स्वजातीचं वर्चस्व येथील हिंदूवर कसं राहील एवढाच त्यांचा DNA आहे. आणि ओबीसींनी सुद्धा लक्षात घेणं गरजेचं आहे की मराठ्यांना आणि ओबीसींना वंचित बहुजन आघाडीच्या शब्दामध्ये या दोघांनाही गंडवण्याचं काम देवाभाऊंनी केलेलं आहे. आपलं मत नक्की कळवा. रामकृष्ण हरी, जय जगद्गुरू, जय शिवराय, जय भीम.